नमस्कार मित्रांनो, आज बेडगला मैदान होतं आणि ह्या मैदानात जनरल 51,000चं बक्षीस होतं आणि ह्यामध्ये मित्रांनो 3 ते 4 गटांमध्ये हे मैदान झालं आज. आणि ह्यात मित्रांनो ब गटासाठी ही गाडी 1 नंबरसाठी पात्र ठरली. ह्यो फुल्या आणि तो चिमण्या मित्रांनो धुळगाव सरकारांची गाडी आहे. तर मित्रांनो बघूया आज गाडी कशी पाहिली. ह्या गाडीत गाडीवान होते बबलूदादा बस्तवडी. तर या मित्रांनो बघूया. सरकार नमस्कार.
नमस्कार.
आज मैदान कसं झालं, काय सांगाल मैदानबद्दल? आज चांगलं झालं.
चांगलं झालं होय.
पंच कमिटीचं नियोजन म्हणा, इतर बाकीच्या गोष्टी.
काय नियोजन चांगलं, सगळं चांगलं होतं. सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या.
हां, त्यात आपली गाडी पळाली.
एक गाडी
या जोडीबद्दल काय सांगाल, फुल्याबद्दल आणि चिमण्याबद्दल?
नाही, जोडी दोन्हीला पण करायला नाही, एकामेकाला काही कमी जास्त नाही, एकामेकाला भावासारखी पाहिजे ईर्ष्याने.
हां, भावासारखी. हां हां. आणि गाडीवानांच्या बद्दल काय सांगाल? बबलू बस्तोडे आज नवा गुलालाचा बादशाह आहे तो.
गाड्या बबलूचा हे नाद करायला नाही, बबलू नाद करायला नाही, शान डोसक्यांना बरोबर म्हणजे आज गाड्या हा.
हां हां, चांगली गाडी आहे. फुल्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, लहानपणापासून त्यांना फिरले सगळं.
हां, ठीक आहे. आज बऱ्याच गोष्टी फुल्यानं पण तुम्हाला मिळवून आतापर्यंत दिल्यात, या शर्यत क्षेत्रात हाऊस पूर्ण केल्या.
नाही, हाऊस पुरी केली, राऊंडात नाव केलंय माझं.
एखादा असा किस्सा सांगा की जरासं फुल्याचा की तुम्ही एक विसरू शकत नाही, हो ह्यो किस्सा सांगा.
विसरू शकत नाही म्हणजे नेरलील तामगावला गेलतो तेव्हा आदत होतं एवढं होतं आणि आमच्या बंदरा यात बैल होता आणि ती आणि ब्रेक फेल आणि तेव्हा ते बगाटात पळत होते आणि आमची करल सोडली तर कोणी विचारलं कुठलं आले काय आले आणि रान आदत दिवसात पळायचं होतं आणि पंच यायच्या आधी गाड्या सुटल्या, जनरलला गाड्या पळायला खाली तर 3 4 न 5 न पळत होती आणि ब्रेक फेल 1 न पळत होती.
कोणत्याही मैदानात असू दे. बर बर. हां हां हां. बर. हां हां. बरोबर. हां हां
शेवटच्या टर्नात एकला बैल काढला, ह्यो एकदा काढला फुल्या काढला, ते आमच्या बैलाला घेऊन पट्टी एक नुसतं ब्रेक फेलचं पाय पुढे झालं आणि तवा बैल उजवीच डावीला केलता पहिली पाठी, तवा बैल मी पारखला आणि इच्छा पूर्ण केली.
हां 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 हां. पारडला. त्यावेळी तुम्ही
मला राऊंडात म्हणजे पाहायला पाहिजे तसा बैल मिळाला मिळाला
तुम्हाला म्हणजे तुमची जशी इच्छा होती मला या.
बैल. आणि हे साथ हे लहानपणा ह्यानं पहिला बैल तयार केला सोनू मलमे, ह्यानं गाडी आणली पहिली, ह्यो सोम मोतारी.
हां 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 हां. तर बघूया दादासनी जरा विचारूया. इथे आहे कोणता दादा, काय सांगाल बैलाबद्दल की कसा आहे बैल काय?
काय लहानपणापासून बैलच टॉपला पळतो.
हां
बैलाचं सांगायचं म्हणजे काय, बैल कमी पळा जास्त पळा असं कधी काय काय नाराज काय केलं नाही त्यांना.
कधी नाराज केला नाही बैलानं, कोणासंग पण झोपत
हां हां. आता तुम्ही असं एखादा बैलाचा किस्सा सांगा की तुम्ही तो किस्सा असा विसरू शकत नाही, असं तुम्हाला आवडणारा एक किस्सा सांगा बैलाचा.
लहानपणापासून मी त्याला जर आदतला पळवत होतो, बरेच दिवस पळवले.
बरेच दिवस तुम्ही सांभाळला. हां
ह्यानंच आणल्या गाडी लहानपणापासून, पुन्हा दुसऱ्यांदा येसून आणली,
त्याला शिकवल्यापासून मीच केलं.
हां हां
पुन्हा आमच्या ती पत्न्या बघूला आणतो. आता कसं ज्याची जी बैल आहे त्याच्या लगावानं हे करू
हां हां.
त्याच्या प्रत्येका ड्रायव्हरनं आपले गाडी आणली झाली.
ठीक आहे.
आणि कसा गाडीवाना म्हणजे बैलवाल्याच मन मिळेल. आता ह्यांचं ना आमचा संबंध चांगला आहे एकामेकाच, म्हणून आमच्या हिशोबानं
हां. आणि बबलू दादाबद्दल काय सांगाल? गाडीवान आज.
बबलू गाडीवान, बबलू गाडीवान चांगला टॉपचं गाडीवान. त्याला कसं आहे आता जनावर शेवटी खोळांबा हे आहे त्यांच्या ताकदीनं तिने काय पळवते ती काय वेळ नंबर घ्यायचा काय रोजचा आपला असा आहे नाही.
बरोबर. हां. होय होय
हा ती वेळ टाइम माणसाचं पण जनावर पण पळलं पाहिजे.
होय. आता थोडं चिमण्याबद्दल पण घेऊया आपण.
नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल चिमण्याबद्दल, कसा आहे बैल?
बैल आहे चांगला आहे, चांगला पळतोय, चांगला आहे, सांभाळाय चांगला.
हां हां. आणि या जोडीबद्दल पण काय सांगाल?
जोडी चांगली पळते. दोन फाट्या झोपले तरी एक एकच झाल्या, नंबर करते.
हां,
दुसरी पाटी एकच, पहिल्यांदा धुळगावला एकच आणि आज पण एक,
ही आज ती
आज पण एक
सगळ्यात टॉपच्या गाड्या धुळगावला पण
आज पण एकच, दोन फाट्या झोपले, दोन
हां हां,
आणि आज पण सगळ्यात टॉपच्या
फाट्या एकच झाली.
एकच आहे.
होय.
ठीक आहे. आजच्या या शर्यत क्षेत्राबद्दल काय सांगाल? कारण की आज शर्यत क्षेत्रात इजारवाली लोक कमी आहे आणि म्हणजे तुमच्या काळातली लोक कमी आहे आणि जीन पॅन्टवाली लोक जास्त आले.
हां, होय, कमी झाली, आता वाढले.
ह्या क्षेत्राकडे आत्ता तुम्ही कसं बघताय?
ही क्षेत्र आता सध्या पहिल्यासारखं नाही, हे आता वेगळं चालू आहे.
बर बर.
पहिलं आम्ही करतो तो जर व्यवस्थित चांगलं होतं.
हां.
आता ह्यात काय सगळं दोन नंबर धंदा चालू झाले, काय व्यवस्थित क्षेत्र पहिल्यासारखं होत नाही.
बर बर.
आणि आम्ही थोडे दिवस पळवणार आहे, थोडे दिवस बंद बी करणार आहे असला क्षेत्र.
मग बंद करायचं म्हणताय तर ह्याच्या मागचं काय कारण असू शकतं की?
कारण काय सगळी मैदान होत नाही, सगळी माणसं नाही की क्लिअर व्हायला पाहिजे.
मैदान क्लिअर व्हायला पाहिजे बा, बिन बॅटरीचं.
मैदान सगळं वशीलबाद चालल्यात व्हायला, गाड्या नोंद करायला
बर.
मेजॉरिटीच्या मैदानाला बैल पळवाई नाही.
वशीलबाद, मेजरेट करणारा करते ती, आमच्यासारख्या नाही होत.
हां हां
मग आमची मग कॅन्सल होते आणि गरिबाचा नाद पहिल्यासारखा राहिलेला नाही, असं झाले.
हां हां. त्यामुळे तुम्ही आता असं म्हणताय.
हां, बघू पोरं करतील मग आत्तापर्यंत करणं आम्ही ह्याच्या मागं बंद केला असता, पोरं आहेत म्हणून जरा करायला लागले.
कोण कोण काय म्हण काय म्हण
आणि तुम्ही असं एक सांगा की तुमच्या काळात
बोला ते की हो, आपल्याला काय त्यांच्याकडे
काय
शर्यत कशी होती आणि आत्ताच्या काळात शर्यत कशी चालू आहे?
त्यांनी माहिती द्यायला आपल्याला तसे सांगायचं मग आहे की नाही?
आमच्या काळात शर्यती तशा चांगल्या होत्या, आत्ताच्या काळात शर्यती
हां.
आपण काय चांगलं बोललो पाहिजे.
तशा होत नाही पहिल्यासारख्या.
आपले त्यांच्या वेगळं
आत्ता सगळं दोन नंबर शिरून सगळं शर्यती बरोबर होत नाही.
निशाणला काठीला आहे का नाही?
तुम्हाला ह्यात असा कुठला फरक जाणवून येतोय की बाबा पहिल्याच्या गोष्टी आणि आत्ताच्या गोष्टी?
पहिले काय नाही, व्यवस्थित मैदान होते ती. आता जी मेजॉरिटी जी माणसं आहेत तिची मेजॉरिटी होत्या, त्यांचं नंबर करते.
हां हां
पळणार असून सुद्धा गरीब लोकांचं काय चालत नाही.
हां
बैल पळणार असून सुद्धा होत नाही. पळणार असलं तर बैल कसं पळायचं रात्री जाऊन, ही पॅन्टवाली लोकं करते.
हां हां
बरं मी चप्पल आणतो की
पॅन्टवाली ही सगळी चांगली अशी आहे नाही ती, असं आहे ते.
हां. ठीक आहे. आपण बऱ्याच गोष्टी आधीच्या काळात आणि आत्ताच्या काळातल्या सांगितल्या. मित्रांनो, कोणत्याही गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नका, कारण की ही जुनी लोकं आज आपल्याला, आपल्या ह्या पिढीला या लोकांनी राऊंड क्षेत्र आपल्याला दाखवलं आहे खऱ्या अर्थानं. कारण की कसं असतं, यांच्या काही गोष्टी आत्ता तुम्हाला थोड्या वाईट पण वाटतील किंवा चांगल्या पण वाटतील, परंतु मित्रांनो कसं आहे, ज्या गोष्टी सत्य आहेत ह्या सत्य आहेत, ह्या सत्य गोष्टी कधी लपत नसतात.
चांगला आहे ते घेतलं पाहिजे.
आणि मित्रांनो, अशा गोष्टींना तुम्ही ह्या व्हिडिओकडं किंवा ह्या गोष्टीकडं आबांनी बोललेल्या अशा बघा की वाईट गोष्टी न बघता चांगल्या गोष्टी बघा की काय बाबा जेणेकरून कुठं ना कुठं आपण चुकत आहे. कारण की माणूसच चुकतोय, जनावर मित्रांनो कधी चुकत नाही, जनावर शानच असते. आपण माणूस आहे म्हणून आपण चुकतो आणि ही चूक आपणच सुधारतो. त्यामुळे मित्रांनो ह्या गोष्टींकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघा, कारण की ह्या व्यक्तीने म्हणजे आबाने काय कोणती गोष्ट चुकीची बोललेली नाही. आज बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या होत्यात, प्रत्येकांना माहिती आहे, प्रत्येकजण ह्या गोष्टी बघतोय, गरिबाचा नाद राहिला नाही, असं या गोष्टी आहेत. तर मित्रांनो सगळ्यांनी मिळून आपण जर चांगला नाद चांगल्या पद्धतीने शर्यत केली बिना मेजॉरिटीची, तर मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीनं मैदान होऊ शकते. आणि ही आपण पण आपल्या पुढच्या पिढीला बैलगाडी शर्यत काय होती हे आपण दाखवू शकतोय मित्रांनो. बाकी दुसरं काय नाही, तर ज्या गोष्टी सत्य आहेत ह्या सत्यच आहेत मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो. तर ही गाडी मित्रांनो आज बगटासाठी एक ठरली बेडग मैदानात. तर मित्रांनो ही मुलाखत इथंच थांबूया आणि अशीच नवीन मुलाखत घेऊन आणि नवीन पहिल्याचा व्हिडिओ घेऊन नवीन व्हिडिओ घेऊन लवकरच आपण आपल्या चॅनलवरती येणार आहे. धन्यवाद.